आपल्याकडे डॉक्टरांना देव मानलं जातं, कारण त्यांच्याकडूनच आपला जीव वाचवण्यात येतो. मात्र सध्या कोणतेही उपचार घेण्यासाठी खूप पैसा खर्च केला जातो. मात्र आता याला एक अपवाद ठरला आहे, ते म्हणजे आपल्या राज्यात एक अशी संस्था आहे जी आरोग्य सुविधा मोफत देते, ती म्हणजे एस बी I संजीवनी निरंतर सेवा. खालापूर टोलनाक्याजवळ एक हेल्थकेअर सेंटर उभारण्यात आलं आहे, ज्याचा उद्देश लोकांपर्यंत मोफत आरोग्य सुविधा पुरवणं हा आहे. एस बी I बँकेच्या सी एस आर ऍक्टिव्हिटीमधून फंड होऊन हेल्थकेअर सेंटर चालवलं जातं, ज्याचं नाव आहे एस बी I संजीवनी निरंतर सेवा. डी एफ वाय म्हणजेच डॉक्टर्स फॉर यूच्या माध्यमातून हे चालवलं जातं. डी एफ वाय ही संस्था मागील अठरा वर्षांपासून भारतात विविध राज्यात विविध उपक्रम राबवते आणि त्यातीलच एक उपक्रम म्हणजे हे हेल्थकेअर सेंटर, ज्याचा मुख्य उद्देश हा लोकांपर्यंत मोफत आरोग्य सुविधा पोहोचवणं हा आहे. यामध्ये मुख्यत्वे ट्रक चालकांना प्राधान्य दिलं जातं. खालापूर टोलनाक्याजवळ एक फूड मॉल आहे, ज्याच्या शेजारीच या एस बी I संजीवनी निरंतर सेवा ह्या हेल्थकेअर सेंटरची उभारणी करण्यात आली आहे. यामध्ये गरजूंना मोफत आरोग्य सुविधा पुरवली जाते. याविषयी हेल्थकेअर सेंटरचे जे डॉक्टर आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्क साधला, तर त्यांनी नेमकी काय माहिती दिली आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात.
हे जे सेंटर आहे, या सेंटरचं नाव आहे एस बी I संजीवनी निरंतर सेवा आणि हे सेंटर स्टेट बँक ऑफ इंडियाच्या फ सी एस आर ॲक्टिव्हिटीमधून फंडिंग होऊन चालत असतं आणि हे सेंटर डी एफ आयच्या थ्रू चालतं. D F I Doctors for You he organisation मागील अठरा वर्षापासून या भारतामध्ये, भारतातील वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवित आहे. त्यातील हा एक उपक्रम आहे आणि हे सेंटर इथं सुरू करण्याचं मुख्य कारण म्हणजे इथे ट्रक टर्मिनल आहे आणि ट्रक ड्रायव्हर्सना ही सेवा, आरोग्य सेवा मिळावी म्हणून हे सेंटर इथं स्थापन करण्यात आले. आमच्याकडे कार्डियाक सपोर्ट ॲम्ब्युलन्स आहे बरं का, ज्याच्यामध्ये सर्व सुविधा आहेत. म्हणजे आम्ही हृदयविकार आलेल्या किंवा अतिगंभीर रुग्णाला सुद्धा ट्रीटमेंट देऊ शकतो किंवा हायर सेंटरला पाठवू शकतो आणि इथे आम्ही सर्व सेवा ही मोफत पुरवतो. ई सी जीपासून ब्लड टेस्ट आणि बाकीच्या टेस्टसुद्धा आम्ही ह्याच रुग्णांच्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधून फ्री ऑफ कॉस्ट करतो. इथे डॉक्टरांची तपासणी मोफत आहे, इथे मेडिसिन मोफत आहे आणि वैद्यकीय सल्लासुद्धा मोफत आहे.
तर ही लोकोपयोगी माहिती ट्रक ड्रायव्हर्स तसेच अनेक गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की शेअर करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच योद्धा न्यूजला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. यासोबतच यूट्यूबवरती सबस्क्राईब देखील नक्की करा.